नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण जाणार आहोत देवगड तालुक्यातील एका छोट्या गावामध्ये आणि छोटं गाव एवढ्यासाठी म्हणतोय कारण हे गाव फक्त पंचेचाळीस ते पन्नास घरांचं गाव आहे आणि सुंदर असं गाव आहे आणि या गावाचं नाव आहे रेंबवली. आणि या गावामध्ये आपण जाऊन हा कशा प्रकारे गाव आहे ते बघूया आणि रेंबवलीची ग्रामदैवत महालक्ष्मी मंदिरामध्ये सुद्धा मी जाणार आहे आणि कशा प्रकारे गाव आहे ते त्या ठिकाणी जाऊन बघूया आणि तिथल्या या निसर्गाचा आपण आनंद घेऊया. आणि या गावाचं गुगल लोकेशन मी व्हिडिओ खाली देईन, जेणेकरून तुम्हाला हा गाव कुठे आहे, कसं आहे ते अधिक माहितीसुद्धा घेता येईल. तर आता आपण चाललो आहे रेंबवली, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी आणि त्या ठिकाणी जाऊन आपण या गावाबद्दल अधिक माहिती घेऊया. असं हा रोड जातोय रेंबवलीच्या महालक्ष्मी मंदिरामध्ये, रेंबवली महालक्ष्मी मंदिर. उताराचा रस्ता आहे, पुढे नदी सुद्धा आहे. अप्रतिम असा इथला निसर्ग आहे. बघा, सुंदर नदी, इकडे बघा मस्त पात्र आहे नदीचं. त्या बाजूला पण. तर आता आपण आलोय रेंबवलीच्या महालक्ष्मी मंदिरामध्ये. तर सुंदर असं,
आता दसऱ्याचा कार्यक्रम चालू होईल.
होय होय, सगळे ग्रामस्थ मंदिर आहे आता इकडे. आता आपण महालक्ष्मीचं दर्शन घेऊया.
महालक्ष्मी देवी.
श्री देवी महालक्ष्मी. इकडे सर्व देवतांची स्थापना आहे.
आता आपण बघतोय श्री देवी महालक्ष्मी.
महालक्ष्मी माते.
हम्म आणि सगळे बाकीचे देवता पण इकडे.
हे सगळे आदिवासी देव सहाय्यक हे त्यांचे ते हे असतं ना,
हम्म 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 बरोबर. आणि तरंग.
तिथं साथीला देव असतात परत अनेक अनेक अनेक.
बरोबर, गावराटीप्रमाणे.
हम्म. हे खामकाटे, हे अब्दागीर,
हम्म चार तरंग आहेत ना?
हे म्हणजे वार्षिक असतं त्यावेळी ते खामकाठी घेऊन बाहेर पडतात देव.
बरोबर बरोबर. हो, तुमचं दरवर्षी दा डाब होतं ना?
हां, म्हणजे जी स्थापना केलेली आहे ना त्यांचे हे स्वरूप इकडे, कारण ते हलवता येत नाही असं आहे ते.
हां, बरोबर बरोबर.
आणि म्हणून हे असंच केलेलं आहे ते.
हम्म हम्म हम्म
प्रत्येक आपल्या कोकणामध्ये सगळं हे प्रत्येक मंदिरात असं आहे, गावाच्या ठिकाणी वगैरे.
बरोबर, गावराटी प्रमाणे. हां, बारा पाच
बारा पाच, हां बारा पाच <laughs>
अशा प्रकारे मस्त मंदिर आहे आणि अजून जुनंच आहे, सुंदर.
जुनं आहे, फार मोठं जुनं आहे.
हम्म हम्म हम्म
आता हे बांधायला गेल्यानंतर तेवढी ती आपल्याला, आणि त्या लोकांनी कोण होते इंजिनियर वगैरे, अडाणी लोकांनी ते कसं बांधलेलं आहे.
ते जुनं लाकडी काम आहे. हां, बरोबर. तेव्हाची डिझाईन सुंदर सुंदर डिझाईन आहे.
उपाशी उपाशीच्या उपाशी राहून त्यांनी अंगमेहनतीतून झालेलं मंदिर पूर्वंपरा.
बरोबर,
त्या जवळ या मंदिराला किती पाचशे सातशे वर्ष झाली असतील नाही बरोबर, पाचशे सातशे वर्ष झाली.
जुन्या काळ. होय, जुनं आहे मंदिर, बरोबर. होय, लाकडी. मी आहे महालक्ष्मी मंदिराकडे आणि हे आहे रेंबवली येथील महालक्ष्मी मंदिर आणि इथे माझ्याबरोबर काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांची आता ओळख करून घेऊया. तुमचं नाव काय?
मी राजेंद्र शांताराम वळंजू.
ओके, तुमचं?
ललित प्रवाल पाटणकर.
तुमचं?
भालचंद्र शंकर पाताडे.
ओके,
लक्ष्मण सीताराम वळंजू.
हां,
रत्नप्रभा भालचंद्र पाताडे.
ओके. तर आता आपण रेंबवली गावामध्ये, आता रेंबवली गावाबद्दल माहिती आहे, किती वाड्यांचं गाव आहे, किती लोकसंख्या आहे, तुमचे सण कुठचे?
हो, हे तसे वाडे असे अनेक नाही आहेत.
हम्म
आमच्या जवळजवळ तीस चाळीस घरांचा हा गाव आहे रेंबवली म्हणून.
हम्म हम्म हम्म
हे भंडारवाडी इकडे आपण भंडारवाडीचे पाटणकर, नार्वेकर, फाळके हे तीन घरांची आता काय एक एक वाढले.
हम्म
इकडे परबवाडी म्हणूया आपण, म्हणजे पुढे एकदम टोकाला सावंतांचं घर आहे, मध्ये शेतीवाडी वगैरे, आणि मग परबांची घरं आहेत.
हम्म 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 हम्म
आणि हा आमचा गाव. इकडे गेलं तर वंजू पाताडे, पुढे शाळा आहे, पुढे वंजूंची घरं आहेत.
हम्म हम्म
असा हा गाव आहे वसलेला.
हम्म हम्म हम्म
सगळे गोरगरीब आपले लोक आहेत, प्रामाणिकपणाने वागतात, चालतात, व्यवस्थित चालत आहेत.
हम्म
आमच्या गावात भांडणं, क्लेश, चोरीमारी वगैरे अशा काय होत नाही.
असं काय नाही, छोटंसं गाव असलं तरी सुखी गाव आहे.
हां, घडून मिळून ते राहतात.
हां, बरोबर. आणि तुमचा आता प्रमुख सण तुमचा सप्ताह ना, हरिनाम सप्ताह?
जसं आहे सप्ताह एक आणि दसऱ्याचा उत्सव असतो, घटस्थापना हे मुलं करतात.
हं. दसरा एक मोठा असतो. हम्म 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 हम्म
अगोदर फक्त सप्ताहच व्हायचा सात पाराचा, आता ते सात पाराचं करतात. बाहेरची मंडळी येतात, भजनं येतात आणि हे मिळून करतात.
हम्म हम्म हम्म. अरे लोकसंख्या किती सध्या? लोकसंख्या साधारण?
लोकसंख्या जवळजवळ अडीचशे तीनशे.
अडीचशे तीनशे.
हो, बहुतेक मुंबईत ना.
तीनशे ना? हां. आणि बाकीचे काही मुंबईला असतं म्हणजे हां, गाव लेवलला अडीचशे तीनशे.
हां,
ओके. आणि मुंबईचे पकडून साधारण हजार दीड हजार होईल, अधिक जाईल.
अधिक जातील हो.
मुंबईला जास्त.
हां, पुष्कळ.
ओके, जास्त करून लोक मुंबईला.
आमच्या ह्या दोन घराचं जवळ चाळीस पंचेचाळीस त्यावेळी माणसं होती, लहान मुलं मोठी वगैरे धरून.
हां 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 हां
आता आम्ही दोन दोन राहतो आहोत.
बरोबर बरोबर. आता मग गावाकडे कमी, मुंबईत जास्त.
हां, मला चार मुलगा मुलगे आहेत, ते चारही मुंबईला, त्यांची मुलं मुंबईला.
हां, आणि सगळी फॅमिली मुलगी म्हणजे चार चौक सोळा, सगळे सोळा लोक मुंबईला.
हां, असा हा हिसाब आहे हो.
<laughs> बरोबर आहे.
मला मुलगे चार नाही आहेत, पण हा हिसाब आहे.
म्हणजे वीस टक्के गाव इकडे आहे, बाकी ऐंशी टक्के मुंबई, असं परिस्थिती सध्या आहे.
ऐंशी टक्के मुंबईला असं आहे ते.
आणि इकडे आता प्रमुख उत्पन्न तुमचं काय शेतीत ना?
शेती, भात शेती, थोडीशी काजू, थोडंसं आंबा मिळाला तर, या निसर्गाने साथ दिली तर, असं आहे.
भात शेती, कलम आणि हां हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
बाकी काय उत्पन्न नाही.
आणि गावाच्या मधोमध विहीर असल्यामुळे, आपले विहीर ना नदी असल्यामुळे कायम पाणी.
नदी आहे ही आमची. नदी म्हणजे हां,
हां, विहिरींना कायम पाणी असते इकडे. बरोबर.
विहिरी नाहीत.
विहिरी नाही आहे तुमच्या गावात?
विहिरी कमी. मेन आमचं ब्राह्मणाचं स्थळ आहे दक्षिण बागेला इकडे, ते आमचं कायम पाणी बाराही महिने.
हां हां हां, त्याच्यामुळे विहिरीची गरजच नाही.
हां, त्याच्यामुळे आता ग्रामपंचायतीने टाकी बसवली आहे, पायपांचे पाणी येतं आणि घरोघर प्रत्येकाने घेतलं आहे स्वखर्चाने, असं आहे.
हां हां, नैसर्गिक पाणी. बरोबर.
आता ही गव्हर्नमेंट विहीर बांधतो आहे नदीत, एकदा बनली ती, आता तोडली आहे परत गव्हर्नमेंटने, आता परत कधी बांधतील त्यावेळी.
हम्म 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 हम्म. बरोबर. पण तुम्हाला सध्या तरी आवश्यकता नाही, कारण नॅचरल पाणी, नैसर्गिक पाणी.
आवश्यकता नाही आम्हाला त्याची. पाणी नॅचरल पाणी आमचं आहे.
बरोबर.
आता इथे उभे आहे आमचं बा महापुरुषाचं स्थळ आहे, इथे बाराही महिने पाणी.
हां, इकडे डोंगरात.
हा, डोंगरावर या बाराही महिने ते आमच्या या पाटणकर वगैरे ते लोक वापरायचे ते पाणी.
हां. हम्म हम्म हम्म. बरोबर. अशा प्रकारे सुंदर असं रेंबवली गाव आहे. आपण ड्रोन ड्रोन शॉटमधून पण बघणार आहोत कशा प्रकारे आहे ते.
रेंबवली गाव आमचा. हां
आणि छोटंसं गाव आहे आणि मला वाटतं देवगड तालुक्यातल्या छोट्या गावांपैकी एक गाव आहे.
हां हां
बरोबर. आणि आता तुमच्या गावात एस टी किती वेळ येते तरी?
चार वेळा येते. सकाळी सहाची वस्तीची गाडी जाते, ती सकाळी परत नऊला गाडी येते एस टी आमची Devgad, Devgad ते रेंबवली.
हां, कुठून कुठून येते? देवगडवरून. हां.
नंतर प्रॉपर येते शिरगाव ते दुपारी बा साडेबाराला शिरगाववरून, ती देवगडला डायरेक्ट जाते.
हम्म हम्म.
आणि संध्याकाळी Kankavali हून गाडी येते मुलांसाठी शाळेतल्या, ती वस्तीची नाही, ती आउट ऑफ निघून जाते.
ती वस्तीची. हां, मग ओके, राऊंड मारून.
आणि संध्याकाळी शिरगाववरून परत ती साडेसातला गाडी येते, म्हणजे आठ वाजता आमच्याकडे येते, ती वस्तीला राहते, सकाळी सहाला जाते ती.
हां हां हां, ती पुन्हा सकाळी जाते. बरोबर. अशा की चार चार पाच गाड्या येतात, तर कनेक्टिव्हिटी गावामध्ये चांगली आहे सध्या.
हां, आणि रिक्षा वगैरे आहेत वगैरे, कोणत्या बाईक आहेत काय आहेत असं कोणी कोण.
हां, बरोबर. आणि जवळचं शहर शिरगाव तुमचं, जवळचे बाजार शिरगाव.
हां, शिरगाव बाजार, तळे तळे बाजार आहे, Kankavali आहे, कुठेही जाऊ शकतो आपण.
बरोबर. हम्म. तर अशा प्रकारे सुंदर छोटंसं गाव पण सुंदर आणि मस्त जंगलामध्ये असलेलं रेंबवली गाव.
हां
तर हम्म, त्याच्यामुळे बरं वाटतं.
हां, रस्ते वगैरे झाले आहेत ना ते.
बरोबर.
हां, कुठे कुठे पुष्कळ चांगले.
आता पहिल्यापेक्षा कनेक्टिव्हिटी चांगली आहे. बरोबर. अशा प्रकारे हर हरिनाम सप्ताह प्रमुख ना?
प्रमुख हरिनाम सप्ताह हा प्रमुख आहे आमच्या गावचा.
हां हां. आणि कार्तिक एकादशीला असतो तो.
त्याच्या अगोदरचा उद्या दसरा येईल. हां, कार्तिकी एकादशीला सप्ताह असतो सात बारा.
बरोबर. सात प्रहराचा सप्ताह असतो. यांच्या सप्त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की बघा कशा प्रकारे साजरा होतो तो, उत्साहात साजरा होतो.
हां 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 हां,
छोटं गाव असलं तरी म्हणजे जत्रा मोठी असते.
मोठी यात्रा.
तर अशा प्रकारे सुंदर असं रेंबवली गाव आहे. मस्त. धन्यवाद तुम्ही सगळ्यांनी माहिती दिल्याबद्दल. <laughs> तर अशा प्रकारे सगळेजण.
तर आता आपण मस्त गाव बघितलं आणि पन्नास घरांचं जेमतेम पन्नास घर आहेत या गावात.
आरती किती करतात पहिल्या दिवसात? म्हणजे तेवढी लक्षात पन्नास बावनच्या आसपास.
छोटं गाव आहे एकदम.
मी
हो हो,
हम्म बरोबर.
निरोपातला असा तुझं इंग्लिश
नाही माहिती आहे तुम्हाला.
आणि आता आपल्याबरोबर मनोज राऊत सुद्धा आहेत.
पहिल्या दिवशी आरतीची माहिती मिळते.
चला हा तर वाडी दाखवते. आणि आता आपण मंदिराकडून निघालो आणि जाताना आपण
छोटस हे दाखव.
हा अशा प्रकारे निसर्गरम्य गाव आपण बघ बघितलं, थोडक्यात माहिती घेतली. गाव छोटंसंच आहे. मेन यांचं मुख्य मंदिर, नदी आणि एक पंचेचाळीस पन्नास घरं असं स्वरूप आहे गावाचं. आणि हा यांचा मेन स्पॉट म्हणजे नदी. तर आपण हे सगळे शॉट आता ड्रोनमधून घेतल्यात. मी आता जाताना तुम्हाला वाडीतून जा हा रस्ता गेला, त्यामुळे वाडीतून कसं दिसतं ते दाखवतो. आणि एक छत्रपतींचं सुंदर असं स्मारक बनवलं, ते सुद्धा आपण बघूया. तर आता आपण चाललोय वाडीमध्ये. सगळे घरं डोंगर उतारावरती घर आहेत ना, त्याच्यामुळे ड्रोन शॉटमध्ये तुम्हाला लक्षात येईल का हे गाव गाव कसं आहे ते. म्हणजे छोटंसं एक पंचवीस पन्नास घरांचं गाव असल्यामुळे एकदम छोटं स्वरूप आहे गावाचं, पण निसर्गरम्य आहे. गावात छोटं असलं एरिया मोठा आहे गावाला, म्हणजे घरं कमी असली तरी त्यांची जमीन आणि एरिया जो आहे गावाचा तो खूप मोठा आहे. आता आपण गावाच्या मुख्य सुंदर सुंदर घर आहे तिकडे. आता गावाच्या मुख्य चौकाकडे आलो आपण. आणि इकडे त्यांचा बसचा लास्ट स्टॉप रेंबवली.
फोटो घ्या, फोटो घे.
आणि सुंदर असं छत्रपतीचं स्मारक आहे तिकडे. गाव छोटं असलं तरी स्मारक मात्र मोठं बनवलं. शिवप्रेमी सामाजिक संस्था रेंबवली. आणि हा लास्ट स्टॉप आहे. इकडून बस टर्न होतात, पुन्हा शिरगावला जातात, शिरगाव Kankavali. आता एन्जॉय करा सुंदर सुंदर ड्रोन शॉट. अशा प्रकारे छोटंसं गाव एकदम.
आणि राजेंद्र वळजूंचं गावातलं छोटंसं दुकान आहे ते पण दाखवतोय बघा. हे इथलं दुकान, या ठिकाणी तुम्हाला सर्व जीवनावश्यक वस्तू भेटतील कधी आलात तर रेंबवली गावामध्ये. माझ्यावर आता मनोज राऊत सुद्धा आहेत आणि हे सुंदर असं वळजू यांचं मनोज राऊत काहीतरी दोन शब्द सांगतात, बोला या व्यवसायाबद्दल तुम्ही काहीतरी सांगा होता.
काय नाही चालता हो. हो चालता. हे राजेंद्र वळंजू यांचे दुकान आणि त्यांच्या पत्नी हे सर्व व्यवसाय सांभाळतात.
हा हे बघा, हा सांभाळतात कायम ना.
त्यांचा व्यवसाय दुसरा आणि यांचा व्यवसाय वेगळा, किराणा.
हा बरोबर, शेती बे किराणा. तर आपण दुकानात आलोय आणि सुंदर मग बरोबर, आणि म्हणजे घर आणि व्यवसाय दोन्ही सांभाळतात.
महिला असून सुद्धा समर्थपणे सांभाळतात.
हे बघा सुंदर असं छोटंसं त्यांनी दुकान बनवलं आहे. रेंबवली झालं तर नक्की यांच्या दुकानावर थांबा, काहीतरी घ्या. छोटंसं गाव आहे मस्त.
ते भेटलेच नाही.
मंदिरात सांगितलं ना त्याच्याप्रमाणे हे बघा इकडे बारमाही पाणी असतं, वरून डोंगर उतराने पाणी आलेलं आहे, नैसर्गिक ना, हीच पाण्याची टाकी ना, हे कायम पाणी असतं.
नैसर्गिक, हा नैसर्गिक नैसर्गिक नॅचरल पाण्याची टाकी.
हे संपूर्ण पाण्याची टाकी लावून ते बघा पाईपाने डोंगराचं पाणी आणलेलं आहे पाईपलाईन इकडून डायरेक्ट टाकीमध्ये, आणि इथून वाढीत जातं पूर्ण. आणि ग्रुप ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायत आहे कोवळे आणि रेंबवली ना,
कोवळे रेंबवली, कोवळे रेंबवली
दोन गावाचे मिळून छोटे छोटे, हे छोटं गाव असल्यामुळे ग्रुप ग्रामपंचायत ग्रामपंचायत पोस्ट आहे बरोबर.
पोस्ट आहे.
अशा प्रकारे सुंदर असं रेंबवली गाव बघितलं आपण.
आ आ तुझ्या मुरलीचा ध्वनी अकल्पित पडला कानी, तुझ्या मुरलीचा ध्वनी अकल्पित पडला कानी.
तुझ्या मुरलीचा ध्वनी अकल्पित पडला कानी, तुझ्या मुरलीचा ध्वनी अकल्पित पडला कानी.
विवळ झाले अंतकरणी, विवळ झाले अंतकरणी,
विवळ झाले अंतःकरणी, विवळ झाले अंतःकरणी.
घरधंदा विसरली.
आरे सावरिया कशी वाजविली मुरली, आरे सावरिया कशी वाजविली मुरली. तुझ्या मुरलीचा ध्वनी अकल्पित पडला कानी, तुझ्या मुरलीचा ध्वनी अकल्पित पडला कानी. विवळ झाले अंतःकरणी, विवळ झाले अंतःकरणी, करधंदा विसरली. आरे सावरिया कशी वाजविली मुरली, आरे सावरिया कशी वाजविली मुरली.
मुरली नवे केवळ बाण, मुरली नवे केवळ बाण,
मुरली नवे केवळ बाण, मुरली नवे केवळ बाण.
तिने हरिला माझा प्राण, तिने हरिला माझा प्राण.
तिने हरिला माझा प्राण, तिने हरिला माझा प्राण.
केला संसार दान दान, केला संसार दान दान,
केला संसार दाना दान, केला संसार दाना दान.
येऊन हृदयी संचरली.
आरे सावरिया कशी वाजविली मुरली, आरे सावरिया कशी वाजविली मुरली.
तुझ्या मुरलीचा सूरताण, तुझ्या मुरलीचा सूरताण,
तुझ्या मुरलीचा सूरतान, तुझ्या मुरलीचा सूरतान,
तुझ्या मुरलीचा सूरताण, तुझ्या मुरलीचा सूरताण.
तुझ्या मुरलीचा सूरतान, तुझ्या मुरलीचा सूरतान.
विसरले मी देहभान, विसरले मी देहभान,
विसरले मी देहभान, विसरले मी देहभान,
विसरले मी देहभान, मी देहभान.
विसरले मी देहभान, विसरले मी देहभान.
घर सोडून धरले रान, घर सोडून धरले रान.
घर सोडून धरले रान, घर सोडून धरले रान.
मी वृंदावनी गेली.
आरे सावरिया कशी वाजविली मुरली. आरे सावरिया कशी वाजविली मुरली.
एका जनार्दनी गोविंदा, एका जनार्दनी गोविंदा.
एका जनार्दनी गोविंदा, एका जनार्दनी गोविंदा.
गोविंदा गोविंदा गोविंदा. आ आ आ आ गोविंदा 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 गोविंदा. एका जनार्दनी गोविंदा,
एका जनार्दनी गोविंदा, एका जनार्दनी गोविंदा.
एका जनार्दनी गोविंदा, एका जनार्दनी गोविंदा.
एका जनार्दनी गोविंदा, एका जनार्दनी गोविंदा.
पतित पावन परमानंदा, पतित पावन परमानंदा.
पतित पावन परमानंदा, पतित पावन परमानंदा.
तुझ्या नामाचा मज धंदा, तुझ्या मज धंदा,
तुझ्या नामाचा मज धंदा, तुझ्या नामाचा मज धंदा.
वृत्ती तव पदी निवर्तली.
आरे सावळिया कैसी वाजविली मुरली. आरे सावळिया कैसी वाजविली मुरली. तुझ्या मुरलीचा ध्वनी अकल्पित पडला कानी. तुझ्या मुरलीचा ध्वनी अकल्पित पडला कानी. विव्हळ झाले अंतःकरणी, विव्हळ झाले अंतःकरणी, घरधंदा विसरली. आरे सावळिया कैसी वाजविली मुरली. आरे सावळिया कैसी वाजविली मुरली, वाजविली मुरली, वाजविली मुरली.